मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि मराठा समाज बांधव काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाण्यासाठी अंतरवाली सराटीतून निघालेत. तर काल दुपारी मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. त्यामुळे राज्य सरकार मनोज जरांगे यांच्यावर नाराज आहे. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेऊन पहिल्यांदाच थेट आरोप केलेत. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी देवेंद्र फडणवीस सर्व प्रयत्न करीत आहेत. मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकमेव अडसर ठरत आहेत. त्यांना माझा बळी हवा आहे, असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. त्यानंतर आक्रमक होत अंतरवाली सराटीतून थेट मुंबईच्या दिशेने निघाले. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख केलाय. या लोकांना मराठ्यांचा दरारा संपायचा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माणसं असून अजितदादांचे देखील दोन आमदार आहेत. हे देवेंद्र फडणवीसांचे षडयंत्र आहे. तुला माझा बळी पाहिजे असेल तर मी सागर बंगल्यावर येतो. अजय बारसकर देखील फडणवीस यांनी उभा केलाय. मीडियावर दबाव टाकण्यात आलाय. यात काही समन्वयक सुद्धा आहेत. मला बदनाम करण्यासाठी मुंबईत प्रेस घेतील. देवेंद्र फडणवीस म्हटले तर नारायण राणे काही करू शकत नाही. त्याच्या डोक्यात मी ब्राह्मण, त्या मराठ्यांना हरवून दाखवू असं असल्यास जरांगे पाटील म्हणाले. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. अहमदनगरजवळील साऊंड बेबी महालजवळ बायपास चौकात मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. नगर शहर पोलीस आणि शहर वाहतूक शाखेचे अधिकारी अंमलदार बंदोबस्तावर होते. चौकात दोन ट्रक भरून बॅरिकेड आणण्यात आले होते. त्यामुळे जरांगेंना रोखण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू झाल्याचं चित्र होतं. मात्र जरांगे पाटील हे नगर शहरऐवजी बिडकीन मार्गे येवला नाशिकवरून मुंबईकडे जाणार असल्याची माहिती काल संध्याकाळी उशिरा मिळाली. तरीही रात्री उशिरापर्यंत हा पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आला होता. Bureau report, Saprem Marathi.